निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि राष्ट्रवादीचं चिन्ह हे अजित पवारला गटाला देताच आता sharad pawar गट हा आक्रमक झालेला आहे आणि राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयाबाहेर मोठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपण बघतोय की कशा प्रकारे sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केलेली आहे. जीत तो आज भी हमारी हुई है, चिन्ह तुम्हारा बाप हमारा, अशा शब्दामध्ये ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. स-, सरदार गुरुज्योत सिंग यांच्याकडून हे बान-, बॅनर लावण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर दुसरा देखील एक बॅनर लावण्यात आलेला आहे, जिथे स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे, जिथे राजा तीच राजधानी, जिथे साहेब तीच राष्ट्रवादी, मी माझ्या बापासोबत, अशा प्रकारचे बॅनर हे राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयाबाहेर झळकत आहेत. राष्ट्रवादीचा जो पक्ष आहे तो निवडणूक आयोगाने ajit pawar गटाला दिलेला आहे. सोबतच जे राष्ट्रवादीचं पूर्वापार चालत आलेलं चिन्ह आहे घड्याळ, हे देखील ajit pawar गटाला देण्यात आलेलं आहे. मात्र त्याविरोधात आता sharad pawar गट कुठेतरी आक्रमक झालेला दिसतोय, बॅनरबाजी करण्यात येते आणि आता अशाच प्रकारे आमची लढाई ही यापुढे देखील सुरू राहील. आम्ही आजही sharad pawar गटासोबतच आहोत आणि यापुढे देखील sharad pawar गटासोबतच राहू, असं sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी स्पष्ट केल्याचं आपल्याला दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक जैतापकरसह सचिन गाड, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.